एकलव्य संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण. आदिवासी भिल समाजाच्या विविध मागणी. एकलव्य संघटनेच्या विविध मागण्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करताना एकलव्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष गीताराम बर्डे समवेत मोहन गोलवाड, अरुण जाधव, वैजंता गोलवाड, सोमनाथ गोरे, आप्पा गोलवाड, दत्ता गोरे, बाबुराव फुलमाळी, किरण माळी, सुभाष माळी, किशोर माळी, जलिंदर माळी आदीसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की मोजे पाचेगाव येथील गट क्रमांक दोनशे त्र्याऐंशी मधील आदिवासी भिले समाजाचे अतिक्रमण कायम करण्यात यावे. पिंपरी वळण ता राहुरी येथील गट क्रमांक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधील सर्व आदिवासी भिल समाजाचे अतिक्रमण कायम करण्यात यावे. तसेच येडूआई देवस्थानला जागा उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच आदिवासी समाजाचे सर्व जमिनी वर्ग एक करण्यात यावे व सर्व आदिवासी समाजाला राहत्या जागेत घरकुल व इतर सुविधा देण्यात यावी. तसेच जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना आदिवासी विकास निधीचे समान वाटप करण्यात यावे, अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना करण्यात आली आहे.
आज एकलव्य संघटनेच्या वतीने अहिल्यानगर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आदिवासी समाजाच्या राहत्या घराखालच्या जागेच्या प्रश्नासाठी, त्याचबरोबर वहिवाटीसाठी असणाऱ्या शासकीय जागेच्या संदर्भात आजपासून या ठिकाणी या संघटनेच्या पदाधिकारी गीतारामजी बर्डे व त्यांच्या सर्व जिल्ह्यातले सर्व सहकारी आज या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. खरं तर आंदोलनाच्या पाठीमागची जी भूमिका आहे, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या आदिवासी समाज बांधवांनी स्वतः फासावर गेले, संघर्ष केला आणि या ठिकाणी इंग्रजांच्या जोखंडातून या भारताला मुक्त करण्याचं काम केलं, अशा त्या समाजाला आज उपेक्षित जीवन जगावं लागत असे. राहायला जागा नाहीये, मेल्यानंतर सुद्धा पुरायला आणि जळायला सुद्धा जागा नाहीये, अशी अवस्था या समाज बांधवांची झालेली आहे. भारतीय संविधानाने अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा फंडामेंटल राईट मध्ये दिलेल्या आहेत, परंतु भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे तो या आदिवासी समाजाला मिळत नाहीये. म्हणून त्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी, निवासासाठी जागा, उपजीविकेसाठी जमीन जे करत आहेत, राहत आहेत, त्या सगळ्या जमीन यांच्या नावावर झाल्या पाहिजे.
या रास्त मागणीसाठी या संघटनेचे पदाधिकारी, या जिल्ह्यातले पदाधिकारी या ज्या ठिकाणी आंदोलन करीत आहेत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर, खरं तर मागणी रास्त आहे. शासनाने याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून ही मागणी पूर्ण करावी व आमच्या आदिवासी बांधवांना उपजीविकेसाठी जमीन आणि राहत्या घरखालची जागा नावावर करण्यासाठी खास करून प्रयत्न करावे अशी विनंती करतो आणि थांबतो. या सगळ्या लढ्याला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरच्या वतीने जाहीर या ठिकाणी पाठिंबा देतो. जोपर्यंत न्याय मिळत नाहीये तोपर्यंत ह्या लढ्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे सोबत राहणार, संघर्षामध्ये सोबत राहणार, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य अहिल्यानगर जिल्हा यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर यांना दिनांक बारा तारखेला बारा तीन दोन हजार पंचवीसला एक निवेदन दाखल करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी जिल्ह्यामध्ये असणारं नेवासा तालुक्यातील पाचेगाव या ठिकाणी आमच्या आदिवासी भिल्ल समाजाचं अतिक्रमण दोनशे त्र्याऐंशी गट क्रमांकामध्ये आहे. एकोणीसशे साठ सालाच्या अगोदरपासून ते लोक आमच्या आदिवासी समाज त्या ठिकाणी अतिक्रमण करून राहतो. त्याचबरोबर पिंपरी वळण तालुका राहुरी याही ठिकाणी जवळपास साठच्या दशकापासून या ठिकाणी अतिक्रमण करून गायरान जमिनीमध्ये आदिवासी समाज राहतो. त्याचबरोबर भिल्ल समाजाचं आराध्य दैवत येडूमाता या चास पिंपळदरी तालुका अकोले या ठिकाणी जे काही आदिवासी येडूमाताचे जे ठिकाण आहे त्याला या ठिकाणी प्रशासनानं या ठिकाणी पर्यटन स्थळाचा दर्जा द्यावा. त्याचबरोबर भरीव निधीची तरतूद करण्यात यावी. त्याचबरोबर अकोले सोडता नगर जिल्ह्याला या ठिकाणी ओ टी एस पी म्हटलंय, म्हणजे आदिवासी क्षेत्राबाहेर आदिवासी म्हणून तो फरक या ठिकाणी काढून घेण्यात यावा आणि जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यांना समान निधीचं वाटप करण्यात यावं. त्याचबरोबर आदिवासींच्या असणाऱ्या ज्या जमिनी आहेत या वर्ग दोन मध्ये असतात, तर त्या जमिनी वर्ग एक करण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावेत असे या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आज सतरा तारखेला धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. या आंदोलन प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे प्रणेते ॲडव्होकेट अरुणजी जाधव साहेब, आमच्या सेना आमच्या संघटनेचे जिल्हा संघटक आपलं राज्य संघटक मोहनदादा गोलवड, त्याचबरोबर वैजयंताताई गोलवड, आप्पासाहेबजी गोलवड, किरणजी माळी, सोमनाथजी गोरे, त्याचबरोबर बाबुरावजी फुलमाळी कर्जत आणि त्याचबरोबर सर्वच मान्यवर या ठिकाणी आहेत. यांनी या ठिकाणी या पाठिंब्याला या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. परंतु जे ॲडव्होकेट साहेबांनी सांगितलं की ही जी मागणी आहे ही संविधानानं दिलेला अधिकार आहे, का ही मागणी अतिशय रास्त आहे. जे वन जमीन असेल, गायरान जमीन असेल, त्याचबरोबर रेव्हेन्यू खात्याची असेल किंवा इरिगेशन खात्याची जमीन असेल, तर त्या साठच्या दशकापासून या ठिकाणी ती जमीन कसवत आहे, तर त्या जमिनी आदिवासींच्या नावावर झाल्या पाहिजेत. त्यांना पोटाची तेजभर खळगी भरवण्यासाठी या ठिकाणी जमिनी कसावलेल्या आहेत, त्या जमिनी नावावर करण्यात याव्यात. आणि जास्त काही मागणी नाहीये, परंतु या मागण्या प्रशासनानं तात्काळ मंजूर करण्यात यावे आणि आमच्या सदरच्या मागणीचा विचार करत आमचं या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. धन्यवाद. शेवट.
आता बोला.
एकलव्य संघटनेचे मोहन गोलवाड, महाराष्ट्र संघटक, आमचे मित्र अरुण जाधव साहेब, तसेच गीताराम बर्डे साहेब, माळी साहेब, आज इतकं पदाधिकारी सगळे ह्या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. साहेब, मी दोन महिने झाले ह्या कलेक्टर ऑफिसला दोन महिने चक्रा घालतोय. काय मागवतोय? फक्त राहण्यासाठी जागा किंवा पुरण्यासाठी माणसांना जागा मागवतोय. मी काय दहा दहा एकर, पाच पाच, पंधरा पंधरा, वीस वीस एकर एखाद्याची जमीन मागत नाही. हाय अतिक्रमण थोडी थोडी केलेली सरकारी नावावर करावा का होत नाही? अहो एवढे दोन महिने झाले का कलेक्टरच्या दारात रोज उठून आम्ही चार माणसं, दहा माणसं, पन्नास माणसं शेख साहेब घेऊन येतोय का नाही? हे शेख साहेबांनी सांगा. अहो आम्हाला गरीबाला न्याय पाहिजे ना. आणि आदिवासी म्हणजे देशाचा मालक. काय आदिवासीला आहे का काही विचार करायची गोष्ट? आदिवाशांना राहण्यापुरती जागा आणि पोट भरण्यासाठी दोन अडीच तीन एकर पाच एकर काय सरकारी नियमाप्रमाणे जमीन नावावर व्हायला पाहिजे. अहो आदिवासी थोडं काय म्हणे की देशाचा मालक झाला. आदिवासी पशु पक्षाला जीव लावतो, जंगल राखितो आणि त्यांच्यावरच गुन्हे दाखल करता का? साहेब गरीबाचा विचार करा. आम्ही जर समजा आदिवासी नाही तर मग आम्ही बंड पुकारणार आहेत आणि मग काय जंगल ते जंगल तोडणार आहेत आणि सगळे आदिवासी त्या जंगलात घालणार आहेत. आमचा जोपर्यंत सरकार तोपर्यंत विचार नाही करीत तोपर्यंत आम्ही शांत, आणि न जर विचार केला तर मग आम्ही आमच्या मार्गाने आम्ही चालू. मग सरकारला येऊ द्या, सरकार येऊ नाही तर कुणी येऊ, मग आम्ही नीट नीट केल्याशिवाय कधी सुट्टी देणार नाही. धन्यवाद साहेब.